भोंदूबाबाने व्यापाऱ्याला लुबाडलं, संमोहन करून लुटली सोन्याची अंगठी. वाशिम जिल्ह्यातील कारंजा शहरातून धक्कादायक घटना समोर आली आहे. दोन भोंदूबाबांनी व्यापाऱ्याशी गोड बोलून त्याला आपल्या जाळ्यात ओढले. कारंजा शहरात दोन भोंदूबाबांनी एका व्यावसायिकाला बोलण्यात संमोहित करून सुमारे 60,000 रुपयांची अंगठी लंपास केल्याची घटना घडली आहे. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्याचा व्हिडिओ समाजमाध्यमावर व्हायरल झाला आहे. दुकानात दोन भोंदूबाबा दाखल झाले. भोंदू पाहून व्यावसायिकाने त्यांचे स्वागत केले. त्यानंतर साधूंनी मधुर संवाद साधत व्यावसायिकाने आपल्या हातातील सुमारे 6 ते 7 ग्रॅम वजनाची 60 ते 70 हजार रुपये किमतीची सोन्याची अंगठी साधूंना स्वखुशीने दिली. अंगठी मिळताच दोन्ही भोंदूबाबा रफूचक्कर झाले. काही वेळानंतर व्यावसायिकाला आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले. ही संपूर्ण घटना दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. अंगठी घेताच भोंदूबाबा पसार झाले. व्यापाऱ्याला फसवणुकीचा अंदाज काही वेळाने आल्याने त्या व्यापाऱ्याने पोलीस स्टेशन गाठले अन घडलेली सर्व हकीकत सांगितली. पोलिसांनी गुन्हा नोंद करून घेतला आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केला आहे. नागरिकांना व व्यापाऱ्यांना असे भोंदूबाबापासून सावधान राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच भोंदूबाबा दिसल्यास त्वरित पोलिसांना माहिती देण्यात यावी. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star Tv 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Karanja, Washim.